ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, पीक कर्ज, पीक कर्ज.
नमस्कार, आपण पाहत आहात शक्ती न्यूज मराठी. बातमी बळीराजाच्या व्यथेची. शेतकऱ्याचा अंत पाहू नका, सरसकट नुकसानभरपाई द्या. स्थानिक आमदार खासदार शेतकऱ्यांच्या बांधावर न आल्याने शेतकऱ्यांचा रोष. मदत न मिळाल्यास शेतकरी संघटनेचा उग्र आंदोलनाचा इशारा. माणगावात शेतकरी संघटनेचा विराट मोर्चा. माणगाव तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आज सोमवार दिनांक दहा नोव्हेंबरला माणगावात शेतकरी विराट मोर्चा काढण्यात आला. तालुक्यातील विविध गावांमधील शेकडो शेतकऱ्यांनी एकत्र येत शासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला आहे. मे महिन्यापासून मुसळधार आणि अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. शेतात पाणी साचल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा फैलाव, भाताच्या लोंबी गळणे, दाणे काळे पडणे, कोंब येणे आणि कापलेला भाताचा पेंढा कुजणे असे प्रकार घडले आहेत. परिणामी अनेक शेतकऱ्यांचे शंभर टक्के पीक वाया गेले आहे. आमदार, खासदार आणि राज्यकर्ते फक्त घोषणा करत आहेत, पण शेतकऱ्याला अद्याप मदत मिळालेली नाही. शासनाने तातडीने पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला प्रति एकरी किमान पन्नास हजार रुपयांची सरसकट आर्थिक मदत द्यावी. मदत न मिळाल्यास आम्ही उग्र आंदोलनाचा मार्ग अवलंबन करू, असे संघटनेचे अध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी म्हटले आहे. मोर्चादरम्यान बालाजी मंदिर येथून तहसील कार्यालयापर्यंत घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला आहे. तहसीलदारांना शेतकरी संघटनेतर्फे अधिकृत निवेदन सादर करण्यात आले. नायब तहसीलदार निवृत्ती धुमे यांनी निवेदन स्वीकारले. या मोर्चात माणगाव तालुक्यातील बहुतांश गावांमधील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा. पंचनामा पंचनामा ओरडत न बसता सरसकट एकरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळावे आणि जमिनीची जी धूप झालेली आहे त्यासाठी बांधबंदीसाठी लाखो रुपये खर्च येतो. आता शेतकरी राजा हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, तो हे पैसे कुठून आणणार? आणि मग खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपी ही रक्कम मिळावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. म्हणजे कोकणी माणसाचं दुर्दैव आहे की जे लोकप्रतिनिधी देतात ते फक्त भ्रष्टाचार करत राहतात. कधीही या साध्या साध्या प्रश्नावरती कधीही बोललं जात नाही. आज सुद्धा जो निकष लावला जातो तो निकष कशाच्या आधारे लावला जातो? आमच्या शेतकऱ्याला एकरी पण माहिती नाही जमीन. तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये हेक्टरीमध्ये जमी जमीनदार खेळतोय, शेतकरी खेळतोय आणि आम्हाला जी गुंठेवारी जी आहे त्या गुंठ्याचा सुद्धा म्हणजे पावसाने उद्ध्वस्त केलेला आहे. आणि हा निकष जर तोच निकष जर का आम्हाला मिळाला, उदाहरणार्थ दोन लोक दोन भाऊ आहेत, एक एकर जमीन होती, त्यांना वीस वीस गुंठ वाट्याला आली. वीस गुंठाचं शेत शेतीवरती तो उपजीविका करत होता, ते वाहून गेल्यानंतर तो वर्षभरामध्ये काय खाणार आहे हा प्रश्न खऱ्या अर्थानं निर्माण झाला आहे. आणि वर्षभरामध्ये किमान जो उदरनिर्वाहासाठी पैसा लागेल तेवढी तरी तरतूद शासनाने करावी अशी आमची माफक अपेक्षा आहे.
शासकीय कर्मचारी आता पंचनाम्यासाठी बांधावरती येत आहेत का?
शासकीय कर्मचारी पंचनाम्यासाठी बांधावरती येत नसून ते कुठेतरी बसतात, कोणाच्या तरी आश्रयाला बसतात आणि तिथून सांगतात की तुमच्या लोकांनी एवढी शेती शेती केली नव्हती, तेवढी केली नव्हती, तुम्हाला त्यात केली नाही केली त्याच्याशी काही घेणं देणं नाही, तुम्ही सरसकट पंचनामे करा.